राज्याचे मंत्री nitesh rane यांचे वादग्रस्त आणि उथळ वक्तव्य पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या विशिष्ट समाजविरोधी वक्तव्यांची मालिका सध्या त्यांच्याकडून सुरूच आहे. सोलापूर येथील नुकतेच केलेले हिरव्या सापांची वळवळ हे विधान असो की बकरी ईद व्हर्च्युअल साजरे करण्याचा हट्ट, राणे हे वारंवार अशा स्वरूपाची वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. विशेष म्हणजे यावर विरोध होत असला तरी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून कुठलाही ठोस किंवा सार्वजनिक आक्षेप घेतला गेला नाहीये. राणे यांच्यावर याआधी निवडणूक आयोगाने बंधने घातली होती, परंतु ती बंधने तात्पुरतीच होती. ती हटवण्यात आली तेव्हाच राणे यांनी पुन्हा एकदा अशा वादग्रस्त विधानांनी आपला मोर्चा सुरू केलाय. त्यांच्या विधानांवर अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील प्रत्येकाला आपले सण, उत्सव आणि पूजा पद्धती मोकळेपणाने साजरी करण्याचा अधिकार असल्याचे ठामपणे सांगितले. याच पार्श्वभूमीवर राणे यांचे विधान फक्त वादग्रस्त नव्हे तर सामाजिक सलोख्याला धक्का देणारे ठरते. नेमके nitesh rane अशी वक्तव्य करतात तरी का आणि त्यांना कोणाचा धाक राहिलाय की नाही हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिवरायांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असे राणे यांनी काही महिन्यांपूर्वी विधान केले होते. या विधानामुळे ऐतिहासिक तथ्यांशी मोडतोड केल्याचा आरोप होऊन त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. त्यावेळी फडणवीस यांनी राणे यांना तुर्तास शांत रहा असा सल्ला दिल्याचे सांगितले जाते. मात्र राणे यांनी याचा इन्कार करत मी मुख्यमंत्र्यांचा लाडका आहे असे विधान करून पुन्हा एकदा आपण किती बिनधास्त आहोत हेच दाखवून दिले होते. महायुती सरकारने निवडणूक प्रचारात दिलेली आश्वासने, लाडकी बहीण योजनेत मानधन वाढवणे किंवा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी अद्याप पूर्ण करू शकलेले नाहीयेत. त्यामुळे लोकांचे लक्ष या अपयशांपासून हटवण्यासाठी धार्मिक ध्रुवीकरणाचा वापर केला जात असल्याचा आरोपही केला जातोय. मंत्री राणे यांच्या जी विधाने आहेत ही एक रणनीती असल्याचा संशय बळावत आहे. अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेताना धर्म, जात, पंथ, भाषा यांच्यात भेदभाव न करण्याची प्रतिज्ञा केली जाते. मात्र राणे यांच्या विधानांवरून हेच दिसून येतंय की त्यांनी शपथेचा अनादर केलाय. काही राज्यांमध्ये अशा प्रकारच्या विधानांवर न्यायालयांनी स्वतःहून दखल घेतलीय. त्यामुळे केंद्र सरकारच्या सबका साथ सबका विकास या घोषणेचाही फज्जा उडतोय. मोदी सरकारची प्रतिमा मलिन करण्याचे काम राणे करतायत असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या सगळ्या घडामोडींचा गंभीर विचार करता एक बाब स्पष्ट दिसते की फडणवीस यांनी जर राणे यांना जाहीरपणे किंवा खाजगीतही रोखलेले नसते तर ते वारंवार अशी वक्तव्य करण्याचे धाडस दाखवत नसते.
त्यामुळे राणे यांची बडबड ही फक्त वैयक्तिक अतिरेक नसून एक रणनीतीचा भाग आहे का हे तपासणे आवश्यक ठरतंय. शरद पवार यांनी केलेले अशी पुढची पाहिली नव्हती हे भाष्य राणे यांच्यावर किती अचूक आहे हे वेळोवेळी सिद्ध होतंय. मात्र या सगळ्या प्रकारातून nitesh rane यांनी पाठीशी घालणाऱ्या फडणवीस यांच्या प्रतिमेलाही डाग लागतोय. सामाजिक सलोख्यावर नख बसत असताना नेतृत्वाने संयम आणि शहाणपण दाखवणे अपेक्षित असते, तेच आजच्या घडीला हरवलेलं दिसून येतंय. तर हे सर्व जे प्रकरण गाजतंय त्यामध्ये हे का गाजतंय किंवा nitesh rane यांनी सद्यस्थितीत कोणतं वक्तव्य केले ते पाहूया.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे.
धाराशिव जिल्हा नियोजन समितीमधील निधी वाटपाच्या स्थगितीवर बोलताना nitesh rane यांनी घटक पक्षांना गर्भित इशारा दिला. कुणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचलं तरीही सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा, असा दमच nitesh rane यांनी दिलाय. devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री असले तरी धाराशिवच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाहीत, म्हणूनच जिल्हा नियोजन समितीच्या कामांना स्थगिती मिळाल्याचं राणेंनी म्हटलं. धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून भाजप आणि शिवसेनेमध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे. शिवसेनेचे नेते असलेल्या पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या कामांना भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या तक्रारीनंतर स्थगिती देण्यात आली. त्याच अनुषंगाने भाजपच्या मेळाव्यामध्ये बोलताना nitesh राणेंनी shivsena नेत्यांना थेट इशाराच दिलाय. nitesh rane यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांचे भाऊ nileshrane यांनी सोशल मीडिया ट्विटरवर म्हणजेच एक्स या प्लॅटफॉर्मवर अशी पोस्ट लिहिली आहे. त्यामधून ते म्हणालेत की नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमकं कुणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असंही nileshrane यांनी म्हटलंय. या घटनेवर मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणालेत की ते असं का म्हणाले ते माहिती नाही, पण मी महाराष्ट्राचा सेवक आहे.
खरं तर nitesh rane हे नेहमीच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत येत असतात. विधानसभेचं जे अधिवेशन सुरू होतं त्यावेळी सुद्धा हलाल आणि झटका मटण पद्धती यावरून ते चर्चेत आले होते. त्यावेळी सुद्धा अधिवेशनात गदारोळ माजला होता आणि पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आता खळबळ उडालेली दिसून येते. तर या सर्व प्रकरणावरून खरंच nitesh rane यांना कोणाचा धाक राहिला नाहीये का? ते इतकं वादग्रस्त विधान करत असतात तरी सुद्धा ते का घाबरत नाहीयेत? devendra fadnavis त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.